नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घनसंख्या काढण्याची ट्रिक्स पाहणार आहोत. एक ते दहापर्यंत घनसंख्या सर्वांना पाठच असतात. पहा, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस आणि दहाचा घन एक हजार. या घनसंख्या पाठ असतील तर आपण कोणत्याही संख्या कोणत्याही संख्या घेऊन त्यांचे घन काही सेकंदामध्ये करू शकतो. पहा, सुरुवातीला आपण सोळाचा घन काढणार आहोत. सोळाचा घन सोळाचा घन काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला चार टप्पे करायचे आहेत. त्यासाठी तीन रेषा मारून घ्यायचे आहेत. पहा, डावीकडील एक अंक जो आहे त्याचा घन किती येईल, एकचा घन एक आणि सहाचा घन किती येईल, दोनशे सोळा. त्याच पद्धतीने आता काय करायचं आहे आपल्याला, पुढे एकचा वर्ग करायचा आहे. एकचा वर्ग किती येईल, एकच येईल. एकचा वर्ग गुणिले सहा करायचा आहे. एकचा वर्ग एक, एक गुणिले सहा बरोबर सहाच येईल. त्याच पद्धतीने उजवीकडील सहा अंक घ्यायचा आहे. सहाचा वर्ग गुणिले डावीकडील अंक एक, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस एक छत्तीस. आता मधील संख्यांची दुप्पट करायची आहे फक्त. सहाची दुप्पट, सहाची दुप्पट किती येईल, बारा आणि छत्तीसची दुप्पट बहात्तर. आता यांची फक्त आपल्याला बेरीज करायची आहे. सहा एकक स्थानचा अंक तो इथे घ्यायचा आहे आपल्याला बेरीजेमध्ये आणि एकवीस जी संख्या आहे, उरलेली एकवीस संख्या ती आपल्याला बेरीजेमध्ये हातच्यामध्ये घ्यायची आहे. आता एकवीस अधिक छत्तीस अधिक बहात्तर यांची बेरीज करूयात आपण. सहा आणि दोन आठ, आठ अधिक एक नऊ. आता यांची बेरीज सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, ते आपल्याला बारा इथे हातचे द्यायचे. बारा अधिक बारा चोवीस, चोवीस अधिक सहा बरोबर तीस, शून्य इथे घ्यायचं आहे आणि तीन हातचा, तीन अधिक एक बरोबर चार. तर सोळाचा घन किती आला, सोळाचा घन चार हजार शहाण्णव, चार हजार शहाण्णव हा सोळाचा घन आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला न गुणाकार करता आपल्याला कोणत्याही संख्येचा घन काढता येतो. पाहूयात अजून एक प्रश्न. एकोणीसचा घन बरोबर किती? आता आपल्याला चार टप्पे करू करायचे आहेत. या ठिकाणी तीन रेषा घेऊयात आपण. एकचा घन, डावीकडील अंकाचा घन एकच येईल. नऊचा घन किती? सातशे एकोणतीस. त्याचबरोबर आता डावीकडील अंकांचा वर्ग करायचा आहे. एकचा वर्ग, एकचा वर्ग गुणिले उजवीकडील अंक नऊ, एकचा वर्ग एक गुणिले नऊ, नऊच येईल. त्याचबरोबर उजवीकडील अंकाचा वर्ग करायचा आहे आता. नऊचा वर्ग गुणिले डावीकडील अंक एक, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणिले एक किती येणार आहे? एक्क्याऐंशी गुणिले एक, एक्क्याऐंशी एके एक्क्याऐंशी. आता मधील संख्यांची दुप्पट करायची आहे फक्त. नऊची दुप्पट अठरा, एक्क्याऐंशीची दुप्पट एकशे बासष्ट. आता या सर्व संख्यांची बेरीज करायची आपल्याला. नऊ एकक स्थानी आहे तो तसाच राहील. बहात्तर हातचे घेऊयात. बहात्तर हातचे घेतल्यानंतर सर्व बेरीज बहात्तर अधिक एक्क्याऐंशी अधिक एकशे बासष्ट यांची बेरीज किती येईल? तीनशे पंधरा. त्यामधील पाच इथे घ्यायचं आहे आणि एकतीस हातचे. एकतीस अधिक नऊ बरोबर चाळीस, चाळीस अधिक अठरा बरोबर अठ्ठेचाळीस. आठ इथे येईल आणि चार हातचे, चार अधिक एक पाच. एकोणीसचा घन किती आला? तर एकोणीसचा घन पाच हजार आठशे एकोणसाठ. पाच हजार आठशे एकोणसाठ हा एकोणीसचा घन आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला कोणत्याही संख्येचा घन काढता येतो. चौतीस या संख्येचा घन किती? तर आता पहा, चौतीस या संख्येचा आपण घन काढूयात. तीनचा घन सत्तावीस डावीकडे लिहूयात, चारचा घन चौसष्ट उजवीकडे लिहायचं. आता तीनचा वर्ग, तीनचा वर्ग किती? नऊ. तीनचा वर्ग गुणिले उजवीकडील अंक चार, तीनचा वर्ग नऊ, नऊ गुणिले चार, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस. त्याच पद्धतीने चारचा वर्ग, चारचा वर्ग गुणिले डावीकडील अंक तीन, चारचा वर्ग सोळा, सोळा गुणिले तीन, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. आता छत्तीसची दुप्पट घ्यायची आपल्याला बहात्तर आणि अठ्ठेचाळीसची दुप्पट घ्यायची शहाण्णव. आता या सर्व संख्यांची बेरीज करूयात. एकक स्थानी चार आहे त्यामुळे चार घ्या आणि हातचे सहा. त्यानंतर बेरीज करूयात आपण. सहा आणि आठ चौदा, चौदा आणि सहा वीस, दोन हातचे येतील नऊ आणि चार तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा इथे हातचा घ्यायचा आहे. पंधरा अधिक छत्तीस अधिक बहात्तर, बहात्तर अधिक छत्तीस एकशे आठ, एकशे आठ अधिक पंधरा बरोबर एकशे तेवीस, तीन इथे घ्या आणि बारा हातचे, सात आणि दोन नऊ, दोन अधिक एक तीन. किती आली बेरीज? एकोणचाळीस हजार तीनशे चार. हा कोणत्या संख्येचा घन आहे? एकोणचाळीस हजार तीनशे चार. तर हा चौतीस या संख्येचा घन आहे. अतिशय ट्रिक्स पद्धतीने आपण कोणत्याही संख्येचा घन काढू शकतो. त्रेपन्न या संख्येचा घन किती? त्रेपन्न या संख्येचा आपण घन काढूयात. पाचचा घन एकशे पंचवीस, तो इथं लिहून घ्यायचा आहे. तीनचा घन सत्तावीस. आता पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि तीनचा वर्ग नऊ, नऊ पाचा पंचेचाळीस.
पंचेचाळीसची दुप्पट किती आली? नव्वद. आणि पंच्याहत्तरची दुप्पट येईल एकशे पन्नास. आता या सर्व संख्यांची बेरीज करूयात. सात एकक स्थानी येईल, दोन हातचे, नव्वद आणि पंचेचाळीस एकशे पस्तीस आणि दोन किती झाले? एकशे सदतीस. पुन्हा सात इथेच येतील, एकशे सदतीस. हातचे किती येणार? तेरा. आता यांची बेरीज करूयात. एकशे पन्नास आणि पंच्याहत्तर दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस अधिक तेरा बरोबर एकशे दोनशे अडतीस, दोनशे अडतीस आठ इथे येतील आणि हातचे तेवीस. आता यांची बेरीज पहा, पाच आणि तीन आठ, दोन अधिक दोन चार आणि एक आहे तसाच. किती येणार आहे बेरीज? एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्याहत्तर. तर हा घन आहे त्रेपन्न या संख्येचा घन आहे. तुम्ही त्याच पद्धतीने सत्त्याण्णवचा घन काढू शकता, त्याच पद्धतीने कोणत्याही संख्येचा सदुसष्ट या संख्येचा घन काढू शकता, त्याचबरोबर पंचवीस या संख्येचा घन काढा. तर या पद्धतीने कोणत्याही संख्येचे घन तुम्ही काही सेकंदामध्ये काढू शकता. तर अशा पद्धतीने दररोज नवीन नवीन ट्रिक्स आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. दररोज नवीन व्हिडिओ अपलोड होत असतो. भेटूया नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.